छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, भारत माता की. सर्वांना नमस्कार. आजच्या या शामराव पेजे, लोकनेते शामराव पेजे शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित या जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंतजी, आमदार शेखर निकम, किरण सामंत, रवींद्र फाटक, संजय दराडे, सुजित जिमन, ॲडव्होकेट विलास पाटणे, रामभाऊ गराटे, राहुल पंडित, शशिकांत चव्हाण, प्रमोद नाईक, उपस्थित सर्व मान्यवर, व्यासपीठावरील सर्व सन्मान्य मान्यवर आणि उपस्थित आपल्या या कॉलेजचे सर्व अधिकारी, पदाधिकारी आणि विद्यार्थी मित्रांनो, मी आजच्या या प्रसंगी आपल्याला सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा देतो, आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. कारण मला आठवतंय की एक 1.25 वर्षापूर्वी याच मैदानामधून याचं भूमिपूजन झालं होतं आणि मी त्यावेळेस उदय सामंतजींना म्हणालो होतो, चांगली इमारत बांधा, लवकर बांधा, क्वालिटी आणि याच्यामध्ये वेळेमध्ये खूप आपण बचत करा आणि उद्घाटनाला मला बोलवा. त्यांनी ते बरोबर पाळलेलं आहे आणि उद्घाटनाला मी आलोय. मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. एखादी वास्तूचं भूमिपूजन होतं, परंतु उद्घाटनाला खूप बराच काळ लागतो, परंतु 1.25 वर्षामध्ये हे कॉलेज उभं करण्याचं काम आणि यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे गोर गरीब, दलित, पीडित, शोषित जनतेची आयुष्यभर सेवा करणारे आदर्श लोकनेते स्वर्गीय शामराव पेजे या आदर्श लोकनेत्याचं नाव या कॉलेजला देण्यात आलं, हे नक्की सगळ्यांसाठीच आनंदाची, अभिमानाची आणि समाधानाची बाब आहे. खरं म्हणजे शामराव पेजे यांचं जीवन चरित्र इथं शिकणाऱ्या नव्या पिढीसाठी नक्कीच ऊर्जादायी आणि प्रेरणादायी ठरेल. कारण शेवटी आपल्याला कुणाची ना कुणाची तरी प्रेरणा, ऊर्जा आणि मार्गदर्शन लागतं. आणि म्हणजे असे तळागाळातले लोक तळागाळातल्या लोकांसाठी जेव्हा एखादं मोठं काम करतात, त्यांचं ते आपल्यात नसले तरी त्यांचं नाव अजरामर होऊन जातं. आणि मग अशा व्यक्तिमत्वांची आठवण, अशा व्यक्तिमत्वांची या नावाची इमारत होती आहे. खऱ्या अर्थाने एक मगाशी शेखर निकम यांनी सांगितले, चालतं बोलतं स्मारक आहे खऱ्या अर्थाने. आणि त्यांचं यथोचित स्मारक जे काय करायचं ते आपण नक्कीच पालकमंत्री महोदय जे काय शेवटी त्यांचं कर्तृत्व आणि कार्य जे आहे हे कायम लोकांच्या स्मरणात राहणार आहे. आणि म्हणून एक आज चालतं बोलतं स्मारक करण्याचा प्रयत्न आज आपण इथं केलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने ज्ञानासोबत आपल्या युवा पिढीला या ठिकाणी आपल्या पायावर सक्षमपणे उभं राहण्यासाठी ही इमारत नक्की बळ देईल असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. कोकणातील विद्यार्थ्यांसाठी हे कॉलेज मोठा आधार ठरणार आहे. आणि म्हणून आपण सगळे म्हणतो आपला भारत देश हा तरुणांचा देश आहे, सर्वात युवा देश आहे. 65% पॉप्युलेशन हे 35% पेक्षा कमी आहे. आणि म्हणून आपल्या देशाचं भविष्य उज्ज्वल आहे आणि ते आजच्या विद्यार्थ्यांच्या म्हणजे तुमच्या रूपाने तुम्ही या ठिकाणी आहे आणि ते भविष्य देखील, हे भवितव्य देखील तुमच्या हातात आहे. आणि म्हणूनच 2047 साली आपला भारत देश महासत्तेकडे गेला पाहिजे, महासत्ता झाला पाहिजे, अशा प्रकारचं संकल्पना आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलेली आहे. आणि म्हणून हे स्वप्न जे साकार करण्याची जबाबदारी जी आहे या तरुण पिढीवर आहे, तरुणाईच्या समर्थ खांद्यावर आहे. आणि म्हणूनच आज मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो, मनापासून आपलं अभिनंदन करतो. खरं म्हणजे आज आपण पाहतोय आपलं उद्योगमंत्री इकडे आहेत आणि आपलं राज्य जे आहे इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेलं आहे. आज आपण गेल्या 2 वर्षापासून, 2.25 वर्षापासून काम करतोय. मी जेव्हा दावोसमध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमला आम्ही अटेंड केलं त्यावेळेस पहिल्या वेळेस 1,37,000 कोटीचे MOU करारनामे साईन झाले आणि दुसऱ्या वेळेस 3.5 लाख कोटीचे करारनामे झाले. आणि एकूण आपल्याला सांगायला मला आनंद वाटतो, 5 लाख कोटीचे आपली परदेशी गुंतवणुकीचे करारनामे आपल्या राज्यामध्ये झाले. ही फार मोठी बाब आहे. कारण शेवटी जो उद्योजक असतात त्यांना विश्वास लागतो, त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर लागतं, त्यांना सगळ्या सवलती लागतात. आणि म्हणून आपल्या इथे खूप मोठ्या प्रमाणात पोटेन्शियल आहे इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटसाठी, कनेक्टिव्हिटी आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, स्किल्ड मॅनपॉवरचं तर आता आपण म्हटलं की मगाशी शेखर निकम यांनी म्हटलं आणि उदय सामंत पण म्हणाले की आपलं राज्य जे आहे आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जसं आपण केलं तसं या ठिकाणी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना ही देखील आपण युवकांसाठी सुरू केली. जशी लाडकी बहीण तसा लाडका भाऊ यासाठी देखील आपण केलं. आणि आता 6,000, 8,000, 10,000 रुपये महिन्याला आज अप्रेंटिसशिप मिळणार आहे, स्टायपंड मिळणार आहे. आणि मग शासकीय, निमशासकीय, खाजगी जे काय उद्योग आहेत, संस्था आहेत, त्यामध्ये आपल्या या लोकांनी म्हणजे 12वी असेल, डिप्लोमा असेल, डिग्री असेल, या सर्व मुलांना एक स्किलिंग या ठिकाणी मिळणार आहे आणि स्किल डेव्हलपमेंट माध्यम आहे, स्टार्टअप आहे, असे अनेक जे आपले सरकारचे काही उपक्रम आहेत या माध्यमातून एक नवीन योजना म्हणजे प्रत्येकाच्या हाताला काम मिळालं पाहिजे. गोरगरीब तरुण बेरोजगार लोक जे आहेत त्यांना काम मिळालं, त्यांना ट्रेनिंग मिळाली तर येणारे जे इंडस्ट्री आहे त्यांना ट्रेंड मॅनपॉवर मिळेल, त्यांना स्किल्ड मॅनपॉवर मिळेल. आणि म्हणून ही योजना अतिशय पहिल्यांदा आपण आपल्या राज्यामध्ये करतोय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पण अतिशय लोकप्रिय झाली, त्याच्यामुळे अनेक लोकांच्या मध्ये पोटदुखी सुरू झालेली आहे, ती जाऊ द्या, त्यांचा इलाज आपण करू नंतर. पण मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ पण म्हणाले, तर मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ पण आपण आणला. या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन, हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, हे सरकार गोरगरिबांचं आहे आणि हे सरकारमध्ये उद्योजक आहेत, व्यापारी आहेत, सगळे जे लोक आहेत त्या सगळ्यांसाठी आपण मोठमोठ्या योजना करतोय. आज मला सांगायला या ठिकाणी आनंद होतोय की आपण ज्या योजना, ज्या सवलती उद्योगाला दिल्यात ते उदय सामंतजींना मी सांगितलं, उद्योग आले तर नोकऱ्या मिळतील, पण उद्योग कधी येतील त्यांना इथे सुरक्षित वाटेल, त्यांना इथे आपल्याला सवलती मिळतील, त्यांना रेड कार्पेट आपण देऊ तेव्हा येतील. आणि म्हणून सिंगल विंडो क्लिअरन्स असेल, अनेक सबसिडी असतील, ते देण्याचं आपण काम केले. मागे मला माहित आहे कोका कोला कंपनीचं देखील आपण भूमिपूजन केलं. इथं रत्नागिरीत देखील 10,000 कोटीचं डिफेन्सचे साहित्य बनवणारा कारखाना उद्योग देखील इथं रत्नागिरीत येणार आहे MIDC मध्ये, त्याचा देखील आपल्या लोकांना फायदा होईल. आणि खऱ्या अर्थाने या इंजिनिअरिंगचे कॉलेजचं शिक्षण घेऊन इथून बाहेर पडणाऱ्या तरुणांच्या, युवकांच्या हाताला काम मिळेल आणि औद्योगिकरणाला चालना मिळेल, असा देखील विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. खरं म्हणजे सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणींना विविध औद्योगिक आस्थापनांमध्ये मगाशी मी म्हटल्याप्रमाणे संधी मिळणार आहे, त्याचा फायदा त्यांनी करून घ्या. मग या ठिकाणी मुद्दाम हेही सांगतो, जर्मनीने आपल्या महाराष्ट्र शासनाबरोबर करार केलाय, 4 लाख रोजगाराच्या संधी जर्मनीमध्ये उपलब्ध होत आहे. विविध सेक्टरमध्ये आपले केसरकर मंत्री आहेत, ते पुढाकार घेत आहेत आणि 4 लाख लोकांना, आपल्या तरुणांना जर्मनीमध्ये देखील नोकऱ्या मिळतील, चांगला पगार आहे आणि सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपल्याला त्या लागू होतील. आणि म्हणून आपण अनेक पूर्णपणे या क्षेत्रामध्ये जे जे काही करता येईल ते आपण करतो. ड्रोन तंत्रज्ञानातून काम करण्यासाठी महाराष्ट्र ड्रोन मिशन तयार करण्यात आलं आहे. नॅक NBA मूल्यांकनासाठी महाविद्यालयांना मार्गदर्शनासाठी परिस्पर्श योजना देखील आपण सुरू केली आणि राज्यातील 2000 महाविद्यालयांना याचा लाभ होतोय. आणि म्हणूनच यासाठी मुला मुलींना करिअरसाठी मोठी संधी आहे. मगाशी आपण म्हणालात, मी हेही सांगतो की बाळासाहेब आमचे शिवसेना प्रमुख सांगायचे, नोकऱ्या ठीक आहेत, नोकऱ्या तर मिळाल्या पाहिजे, परंतु नोकऱ्या मागताना नोकऱ्या देणारे हात पण तयार करा. हे सरकार अनेक लोकांना, हजारो, शेकडो, लाखो लोकांना नोकऱ्या देणारे हात निर्माण करतायत. त्यामध्ये सरकार पुढाकार घेते, उद्योग विभाग पुढाकार घेतोय. आणि म्हणूनच मगाशी आपल्या शेखर निकम म्हणाले की आपण मुलींची फी माफ केली 100%. खरं आहे, कारण आपल्याला मी सांगतो, एक अशी घटना घडली जी दुःखद घटना होती. मुलींना आपण 50% फी सरकार देत होतं, 50% पालक भरत होते, परंतु उच्च शिक्षणासाठी, तर उच्च शिक्षण घेण्यासाठी त्या मुलीच्या पालकांना 50% देखील भरता आले नाही, त्यामुळे त्या मुलीने आत्महत्या केली. आणि मग 12:30-1 वाजता ही बातमी माझ्या कानावर आली मीडियाच्या माध्यमातून. त्याच वेळेस मी उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना फोनवरून सांगितलं, सरकार आपल्या सरकारमध्ये मुलींना शिक्षणासाठी आत्महत्या करावी लागत असेल तर मग आपल्या सरकारचा उपयोग काय? आणि म्हणून आम्ही त्याच दिवशी ठरवलं, ज्यांना डॉक्टर, इंजिनियर, वकील जे व्हायचं मुलींना, जे हुशार आहे, टॅलेंट आहे, त्यांच्याकडे बुद्धिमत्ता आहे, अशा मुलींना 100% फी माफ करण्याचा निर्णय आम्ही घेतला आणि तो लागू केला. आणि म्हणून आता जसं जसं मी म्हणालो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जशी आपण सुरू केली 1,500 रुपयापासून, सरकारची ताकद वाढली तर आणखी वाढेल, 2000 होईल, 2500 होईल, 3000 होईल, 4च्या पुढे जाईल. आणि तसंच मी आपल्याला सांगतो, सरकारची ताकद वाढली तर नक्की माझ्या लाडक्या भावांचा देखील नक्की सरकार विचार करेल, एवढी ग्वाही आपल्याला मी या ठिकाणी देतो. शेवटी सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. आम्ही बोलणारे आहोत, देणारे आहोत, शब्दाला जागणारे आहोत, खोटं आश्वासन देऊन प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारे नाही. त्यामुळे जे बोलू तेच करू. आणि नक्की आपल्याला सांगतो, जे होणार आहे तेच आम्ही बोलतो. आणि म्हणून विरोधकांना वाटत होतं ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना फसवी आहे, खोटी आहे, चुनावी जुमला आहे, परंतु जेव्हा खात्यामध्ये पैसे गेले माझ्या बहिणींच्या, तेव्हा मात्र त्यांचे चेहरे पडले. आणि म्हणून काळजी करू नका, चांगलं शिक्षण घ्या, संधीचा फायदा करून घ्या. माझ्या बहिणी आहेत, मुली आहेत, मुलं आहेत, सगळे भाऊ आहेत, या सगळ्यांसाठी हे सरकार इथं कायमचं काम करणार आहे, चांगलं काम करणार आहे, तुमच्या पाठीशी उभं राहणार आहे. आणि म्हणून आजच्या या इंजिनिअरिंग कॉलेजच्या माध्यमातून मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. मगाशी रत्नागिरी आपले कोल्हापूरचे वकील मंडळी मला मिळाली, भेटली, त्यांच्या फोनवर मी त्या दिवशी संपर्क साधला होता आणि मी सांगितलं होतं मुख्य न्यायाधीशांच्या सोबत बोलेन. झेंडावंदन आपलं स्वातंत्र्य दिनाचं 15 ऑगस्टच्या कार्यक्रमाला मला देखील हायकोर्टला जावं लागत असतं आणि ते आपल्या मंत्रालयात येत असतात मुख्य न्यायाधीश. मी त्यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे. मुख्य न्यायाधीश देखील या बाबतीमध्ये सकारात्मक आहेत, कारण मी जे बोलतो ते करतो. मी आश्वासन त्यांना दिलं होतं आणि म्हणून या सर्व रत्नागिरी बार असोसिएशनचं देखील मनापासून मी अभिनंदन करतो. आणि सर्व विद्यार्थी जे आहेत त्याचबरोबर या ठिकाणी एक सर्व स्टाफ आहे, प्राध्यापक आहे, सगळ्यांचं मनापासून मी कौतुक करतो. पालकमंत्र्यांचं मनापासून अभिनंदन, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन, कारण अतिशय देखणी बिल्डिंग उभी राहिलेली आहे. कारण आपण ठरवलं की आपण काय करू शकतो. आता मला वाटलं होतं 3-4 वर्ष तरी लागतील, पण वर्षा सव्वा वर्षामध्ये ही इमारत उभी झाली. त्याचं इंजिनिअरिंग, आर्किटेक्चर अतिशय उत्तम आहे आणि आपल्या जांभळ्या दगडातून त्याची घडणावळ झाली आहे. त्याबद्दल जे निर्माण कन्स्ट्रक्शनने चांगल्या वास्तूचं निर्माण केलेलं आहे आणि त्यामुळे अशा निर्माण करणाऱ्या लोकांचं मनापासून मी अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.